शहरात चिंचोली रोड आणि मुघ रोडवर अवैध प्रकारे डाळिंबाची बिलाव होत असल्याबद्दल काही तक्रारी नागरिकांडून प्राप्त झालेल्या आहेत तसंच प्रसारमाध्यमातसुद्धा याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या या अनुषंगानं काल आम्ही सगळ्या यंत्रांची बैठक बोलली होती सगळे कायदेची आज बोलून आज पुन्हा एकदा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये सर्वांमध्ये असं ठरलेलं आहे की आता डाळिंबाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही नुकसान नाही जात पाहिजे परंतु जी काय कारवाई झाली ती कायदेशीर वैध मार्गाने होणं आवश्यक आहे त्यामुळे आजपासून आठ दिवस ए पी एम सीच्या नेतृत्वात हे जे बाहेर चाललेले लिलाव जे ए पी एम सी कायद्याला कायद्यादृष्टीनं चुकीचे आहेत किंवा अवैध आहेत असं म्हटलं तर हरकत नाही हे लिलाव ए पी एम सी हद्दीत देण्यासाठी ए पी एम सी सचिवांच्या आदेशाखाली एक समिती नेमा ठरलं आहे आणि त्यांना आवश्यक ते बंदोबस्त पोलीस महसूल प्रशासनाची स्थानिक कोतवाल पकवाराटी पोलीस पाटील आणि नगरपालिकेचा नगरपालिका प्रशासनाचा स्टाफ यांचं एक पथक करून आठ जाणीव जागृती करून या लोकांना आम्ही ए पी एम सीमध्ये लिलावासाठी ठरणार ए पी एम सीमध्ये आपल्या भरपूर जागा आहे ए पी एम सीमध्ये लिलावासाठी प्रवृत्त करणार आहे तसे त्यांना नोट द्या त्यांना त्यांना तसं जागृती करणार आहे आणि जर तसं नाही केलं तर येत्या आठ दिवसात त्यांच्यावर आम्ही सक्तीची कारवाई करू जेणेकरून दुपारी दोन ते सहा काळात चिंचोली रोडला जी मोठी गर्दी आणि परराज्य व्यापाऱ्यामधून अवैध संक्रमण झाले त्याला आळा बसण्यासाठी प्रशासन प्राथमिक तयारी म्हणून या दोन बैठकी काल घेतली धन्यवाद सांगोला शहरामधील अवैध दाळीम लिलावाबाबत आज तसे कार्यालयामध्ये तसेच लोकसभ्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व खाते प्रमुखांचे व मार्ग कमिटे यांची बैठक संपन्न झाली त्या बैठकीमध्ये एकवीस तारखेपर्यंत अवैध धंदे बंद बंद करण्यासंदर्भात एक समिती नेमण्यात आलेली आहे त्या समिती समिती एकवीस तारखेबद्दल सर्वांना समजावून सांगेल आणि बंद करण्याबाबत आणि सदरचं मार्केट हे तर सुपूर्ण बाजार समिती घेण्याबाबत चर्चा झा झालेली आहे एकवीस तारखेपर्यंत जर ह्या व्यापाऱ्यांनी जर नाहीही केले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत ठरले